पोहोचलेलो आहे मावशीच्या इथं. आता थोडा हो काका कसे गाडी चालवत आहे. तर मित्रांनो स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही जात आहे बाहेर फिरायला. तर इकडे मामी उभी, इकडे बाकी गँग बसते. मग आणि मावशी तर घरभरीचा कार्यक्रम आहे, तर आता आम्ही सर्व चाललोय. तर आता मामाची गाडी घेऊन चाललोय, मस्त आल्टो. सगळी गँग आहे बघा, मस्त सगळे चालले. चला चला आता इथून निघूया. चला मित्रांनो आता निघालेलो इथून जस्ट. तर चला थांब, अर्धात लागेल, थांब तिकडे सारखा. चला आता लागला पक्का. मित्रांनो आता पोहोचलेलो आहे डीजीपी नगर. आता गाडीत आपल्याला टाकायचं पेट्रोल. आता चाललोय पंपामध्ये. बसली माझं. चला थांबलोय कपड्याच्या दुकानामध्ये, टावेल टोपी वगैरे घ्यायची. तिथं कार्यक्रम आहे ना, काका त्यांना जावं लागेल टावेल टोपी. आणि मम्मी ते आले टावेल टोपी वगैरे घेऊन. घेतलं का? घेतलं. चला चला. तर मित्रांनो आता आलो आहे पंपावरती. तर चलो पेट्रोल टाकूया गाडीवरती. बाबा पैसे काढा, कॉन्ट्रॅक्ट करा पटकन बाहेर चला. आता पंपावर आले, त्यांनी मस्त वॉश करून दिली काच आपली. असं पण पाणी मारायचं होतं आपल्याला, पण ठीक आहे चला, thank you काका. तर चला मित्रांनो आता टाकतोय पेट्रोल. पेट्रोल वगैरे टाकलंय. तर जस्ट आता चाललोय तिथून. थोडा प्रॉब्लेम झाला होता, ते मिनिटं येताना स्कॅनरला, त्याच्यामुळे मिनिटं निघून गेले. मामा पेट्रोल टाकत होते. तर चला आता जाऊया. इथं चर्चा गप्पा चालू आहे, तर मला गाडी चालवायची नाही, गप्पा मारताय मस्त मागे. चालू द्या चालू द्या. चला पिऊ आली पुढे, आता झोपातून उठली इतक्यात. पिऊ आता पोहोचलोय त्रिमूर्ती चौक. त्रिमूर्ती चौकात पोहोचलोय आता. सिमेंटाची ट्रक वाटतं, सिमेंट भरलेले मस्त. पुढे आपल्याला ट्रॅफिकचा पाठलाग करायचा आहे, जबरदस्त ट्रॅफिक राहणार इथून पुढे. बघा ट्रॅफिक ट्रॅफिक आहे. चला आता आलेलो आहे सिटी सेंटर मॉल. इकडं आहे सिटी सेंटर मॉल. बाबा बसले इथं. आम्ही आलतो मम्मी आणि मी. का मी आपण आलतो इथं मस्त फिरायला आलो तो. तर मित्रांनो इथून मारायचा आपल्याला राईट. चला हो आता आलेलो आहे शरणपूर. हो काका कसे गाडी चालवताय? चला पंचवटीत आलो आता. गंगा गोदावरी माते की जय. दोन्ही साईड नदी. चला मस्त. बघा इथून मध्ये मावशीचं घर, बाई इथं मंदिर आहे माऊल्यांचं, बाबा म्हणते. चला असं गल्ल्या गुल्ल्यामध्ये घर आहे मावशीचं, पण थोडं मोकळं आहे. हे आता जाताना एक गल्ली फक्त. बाकी आता पोहोचलेले, मस्त एक्साइटेड आहे आम्ही आता. चला हे मित्रांनो पोहोचलेलो आहे मावशीच्या इथं. आता थोडासा राहिलाय, आता चला थोड्यासाठी एकदम. तर मित्रांनो इकडे बघा आता आले कृष्णानगर आणि इथून मारायचा आहे आपल्याला राईट.
काकडे बाबांचा मळा, काकडे महाराजांचा मळा, काकडे बाबांचा मळा,
हे बघा इथे बघा किती छोटी गल्ली आहे एकदम, मस्त बाग बी इकडे.
छोटी गल्ली.
हम्म स्पीड ब्रेकर आला. मित्रांनो, जस्ट इतक्यात पोहोचलेलो आहे मावशी इथं. हा बघा हितेश, याला तुम्ही आधी व्हिडिओ बघितले आपल्या, आता परत आता त्यांच्या इथं आलोय. तिकडे आपले बाबा उभे का मध्ये, ते बघा, ते बघा बाबा, बाबा पहिले एकदम हजेरी लावले एका नंबरला. इथं गाडी लावली पार्किंगमध्ये, जागा नव्हती, बट इथं यांची रिक्षा लावली, त्याच्या शेजारी लावली. तर चला आता जाऊया, मध्ये जायचं का? चला बाबा आता व्हिडिओ काढताय, आपण पण काढतोय. तर चला मावशी काका ते पूजा बसले.
देवता सत्यनारायण देवता पूजन
आता मध्ये पूजा चालू आहे, आम्ही आलो बाहेर. हे इथे इकडे इकडे. मित्रांनो आता आलोय टेरेसवर, खाली पूजा झाली त्याच्यामुळे म्हणलं थोडं फिरू. हे इथं आलोय, वरती आलो मी, हिच्या इथं गच्चीवर जागा आहे. हा ना, इथे इथे नाही लावलं वाटतं ना,
नाही करायचं अजून,
ते भिंत नाही अजून, फक्त गजच आहे बघा.
इकडं बी करायचं.
मित्रांनो टाइम होता आता चार वाजून सोळा मिनिटं. तर जस्ट इतक्याने गेलो आम्ही जेवण वगैरे करून, मस्त जेवण वगैरेचा कार्यक्रम होता. शांत बसा, गाडीला गेला म्हणताय. तर आता निघालो जस्ट रस्त्याने बघा. तर चला आता जाऊया, तुम्हाला भेटतो मी घरी गेल्यावरती. चला पोहोचलेलो आहे आता इतक्यात घरी. बघा आता गेट उघडायचं आहे, इकडे गँग उतरते आपले सगळे. चला उतरा पटापट. पिऊ झोपेले, आई बिन आई नाही झोपली, सगळे झोपले पण आईच नाही झोपली. हे बघा आई इकडे सगळे उतरते. ए पडशील ए. चला गाडी लावू आता पटकन उतरा. मित्रांनो आता गाडी वगैरे लावली इथं पार्किंग मध्ये. तर आता जाऊ चहा वगैरे घेऊया, तर जेवण झालं ढेकर वगैरे, ते पण थोडा कोरा चहा घेतल्यावर अजून थोडं भारी वाटतं. चला आता जाऊ वरती. मित्रांनो आता टाइम होतोय सहा वाजून पस्तीस मिनिटं. तरी जस्ट इतक्यात खाली आलो, अगरबत्ती लावायची आपल्या बोर्डमध्ये. तर माझ्यासोबत कोण आलंय आज? कोण आलंय का? कोण आलंय? कोण आहे? काय नाव आहे तुझं? हां खुशी आली. चला तर मित्रांनो आता अगरबत्ती वगैरे लावून झालेली आहे. तर अक्षय आली त्या क्लासवरून आली, त्यानंतर बाळाला सायकल खेळायला गेला होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच फॅमिली व्हिडिओसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या ड्रायव्हिंगच्या. तर भेटूया उद्या नवीन एका पुन्हा एका व्लॉगमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.